मित्रांनो नमस्कार. अखेर बालेकिल्ल्यातच शिंदे गट फुटला. उपजिल्हाप्रमुख यांच्यासह शहर प्रमुखांसह या 8 मोठ्या नेत्यांनी सोडली शिंदे गटाची साथ. मित्रांनो, गेल्या आठवड्यातील मोठा धक्का बसतो न बसतो तोच आता दुसरा सर्वात मोठा धक्का मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बसलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची हवा आहे. उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूतीची लाट आहे. महाविकास आघाडी मोठ्या फॉर्ममध्ये असतानाच सध्या शिंदे गटाची शिवसेना मात्र डबघाईला आल्याचं चिन्ह पाहायला मिळत आहे. जवळजवळ निवडणुका येत असतानाच अशा प्रकारचा पक्ष फुटणं पक्षासाठी घातक चिन्ह असल्याचं सगळीकडे चर्चा आहे. मात्र आज ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमधून मोठ्या नेत्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धक्का दिला आहे. शिवसेना शिंदेगटाचे भिवंडी लोकसभेचे उपजिल्हाप्रमुख संतोष शिंदे यांच्यासह अनेक नेत्यांनी साथ सोडली आहे. शहर प्रमुख महिला आघाडी, तालुका प्रमुख महिला आघाडी, शहापूर येथील नेते, शिवसेना शिंदेगटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मनसेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे आणि पुढील आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील असेच मोठे प्रवेश होणार असल्याचं शिवसेनेच्या नेत्यांनी आजच स्पष्ट केलं आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीचा शिंदेनाही हा मोठा धक्का मानला जात आहे. धन्यवाद.